चला आज मस्तपैकी आमरसपुरीचा बेत केलेला आहे. आमरसपुरीबरोबर आम्ही तिखट मुगाची डाळसुद्धा बनवतो. मस्तपैकी थंड थंडगार आमरस, तिखट मुगाची डाळ आणि गरमागरम पुऱ्या यांचा हा बेत आहे. तर आंबे मस्त आलेले आहेत, त्यांचा गर काढून घेतलेला आहे. कोया आणि साली यांना आम्ही खाऊन टाकलेले आहेत, त्यामुळे ते काय पाण्यातनं काढलेले नाहीत. शंभर ग्राम साखर टाकून सहा आंब्याचा गर मी मस्तपैकी मिक्सरला लावून घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा टेस्ट करून बघूया की कितपत आपल्याला गोडवा पाहिजे ते. जर कमी वाटत असेल साखर तर त्यामध्ये अजून साखर तुम्ही ॲड करू शकता. आता हा संपूर्ण आंब्याचा रस मी गाळून घेणार आहे. काय आहे, आंब्यामध्ये जे केसरं वगैरे असतात ती अशा पद्धतीने गाळून बाजूला केली जातात. मस्तपैकी त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर टाकून त्याला मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता ह्याला आपण मस्तपैकी थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. सर्वात आधी आंब्याचा रस बनवून घेतलेला आहे. इकडे मी मुगाची डाळ भिजत घातलेली, तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे जिरे आणि राई टाकून घेतलेली आहे. अतिशय साधी सिंपल मुगाची डाळ आहे, पटकन होते. कढीपत्त्याची पानं आणि कांदा चिरलेला टाकून त्याला मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. कांदा भाजत आला की त्यामध्ये टमाटर टाकून घेतलेला आहे. टमाटरलाही थोडंसं आपण भाजून घेणार आहोत. आता नेहमीचे आपले मसाले हळद, मिरची पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्याला मसाल्यांना तेलामध्ये मस्तपैकी भाजून भिजवलेली मुगाची डाळ त्यामध्ये टाकून दिलेली आहे. तिलासुद्धा मस्त परतून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आवडीची कोथिंबीर टाकून त्यामध्ये दोन तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आता ते सर्व एकजीव करून घ्या, मस्त मिक्स करून घ्या आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची तेवढं पाणी त्यामध्ये टाकून घ्या आणि हिला मस्तपैकी सळसळीत उकळी आणा आणि डाळीला मस्त शिजवून घ्या. सुंदर लागते ही डाळ पुरीबरोबर, आमरसाबरोबर तर आमचा हा ठरलेला बेत आहे. बघा आपली डाळ शिजलेली आहे. आता फक्त हिला घोटून घ्यायची आहे. कुकरला लावू नका, कढईमध्येच करा. आता हिला घोटून घेतली की झाली आपली तिखट मुगाची डाळ तयार. आता गव्हाचं पीठ, मैदा आणि थोडासा रवा घेतलेला आहे. आता पीठ मळून घेते मी. मशीनलाच पीठ मळते, कारण की मी परातीत काय पीठ मळत नाही, मशीनमध्येच मळते. पिठामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असं पुरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. मशीनमध्ये पटकन पीठ तयार होतं. बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि घट्ट पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आता पुऱ्या लाटण्यासाठी मी एक मोठी चपाती लाटून घेते आणि त्याच्या पुऱ्या पाडून घेणार आहे. अशाच जितक्या पुऱ्या करायच्या तेवढ्या मी चपात्या लाटून घेते आणि त्याच्यानंतर एकदमच पुऱ्या तयार करते. अशा पद्धतीने आता आपण ह्याची चपाती लाटून पुऱ्या तयार करूया. बाजूला मी कढईमध्ये तेल तापत आधीच ठेवलेलं आहे. आता गरमागरम तेलामध्ये गरमागरम पुऱ्या मस्तपैकी तळून घेऊया. पुऱ्यांना छान तळून घ्या, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळा. आपल्या पुऱ्या, आमरस आणि तिखट मुगाची डाळ तयार झालेली आहे. थंड थंडगार आमरस बरोबर गरमागरम पुरी आणि गरमागरम मुगाची डाळ. या जेवायला.